नमस्कार. मोठ्या बाईंना शकुंतलाबाई खूपच समजवण्याचा प्रयत्न करतात, पण मोठ्या बाईंनी ठरवलेलंच असतं की कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. त्यांनी मुद्दामून व्यंकू महाराजांना न विचारता इंद्रायणीला कीर्तन करायला नेलेलं असतं. शकुंतलाबाई खूपच अस्वस्थ असतात. त्याच वेळेला तिथे गोपाळ येतो आणि गोपाळ शकुंतलाबाईंना म्हणतो, मावशी अगं काय झालं, का अस्वस्थ आहेस तू? तेव्हा लगेच शकुंतलाबाईंना असं म्हणताच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ अरे काय करू मी, मोठ्या बाईंचं वागणंच मला समजत नाही. मोठ्या बाई मुद्दामून यांच्या विरोधात जाऊन कट कारस्थानं रचतायत, पण त्यांना किती वेळा सांगू की अशी कट कारस्थानं रचू नका, कारण तुमच्या अशा वागण्याचा खरंच खूप त्रास होतो. पण त्यांना मात्र तेच करायचं आहे. मला तर त्यांच्या वागण्याचा पत्ताच समजत नाही, त्या असं का वागतात तेच मला कळत नाही. पण त्यांची योग्य जागा मला दाखवायची होती, पण मला तसं करता येत नाही, कारण तुझ्या बाबांना मी कुणाला उलट बोललेलं आवडत नाही, म्हणून मला गप्प बसावं लागतं. मोठ्या बाई मोठ्या आहेत म्हणून त्यांचा मान राखला गेला पाहिजे, पण मोठ्या माणसांना सुद्धा समजलं पाहिजे ना की आपण काय बरोबर आणि काय चुकीचं करतोय ते. अरे फक्त इंदूचा फायदा होणार आहे म्हणून त्या तिथे घेऊन गेल्या, कारण इंदूमुळे त्यांना पैसे मिळणार आहेत आणि त्या पैशासाठीच मोठ्या बाई ही सर्व कारस्थानं करतायत. आता मला चांगलंच समजायला लागलंय. इकडे मोठ्या बाई, बिंजे सरकार आणि इंदू रिक्षातून त्या गावी आलेले असतात. रिक्षातून उतरताच इंदूच्या सगळे गावकरी पाया पडतात. त्याच वेळेला लगेच सगळे गावकरी म्हणतात, तुमचीच वाट बघत होतो आम्ही, बरं झालं तुम्ही आलात, खरंच खूप बरं बरं वाटलं. त्याच वेळेला मोठ्या बाई स्वतःशीच म्हणतात, आता सगळं असंच होणार, ही मुलगी माझ्याच तालावरती नसणार, आता काही झालं तरी सुद्धा या मुलीला मी सोडणार नाही, या मुलीच्या मार्फत मी भरपूर पैसा कमवणार आणि तो पैसा मी माझ्याजवळच ठेवणार. तेवढ्यात बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, सासूबाई आता कसं सगळं नीट होताना दिसतंय, मी सुपाऱ्या घेत जाईल, तुम्ही फक्त या इंदूला तयार करत जायचं, या इंदूला तयार करून तुम्ही कीर्तनासाठी इकडे घेऊन यायचं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही फक्त सुपाऱ्या घ्या, बाकी सर्व मी बघेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेवढ्यात मात्र इंदूच्या कीर्तनाची तयारी झालेली असते आणि इंदू कीर्तन करत असते. इंदू कीर्तन करत असताना त्यातले सदानंद महाराज जे असतात ते लगेच पुढे येतात आणि मोठ्या बाईंना म्हणतात, मी तुम्हाला 20,000 दिले होते, हे बाकीचे 30,000 असे मिळून 50,000ची सुपारी होती. तुमच्या जावई बापूंनी आमच्याकडून 20,000 रुपये घेतले होते? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात हो. आणि मोठ्या बाई खूपच आनंदी असतात. त्या म्हणत असतात, आज 50,000 भेटले, उद्या कदाचित लाखो भेटतील, पण लवकरात लवकर मला या मुलीला माझ्या बाजूने करायचं आहे. फक्त मी सांगेन ती उजवी बाजू, एवढंच तिला वाटलं पाहिजे. व्यंकू महाराजांचा एकही शब्द तिने ऐकला नाही पाहिजे. तेवढ्यात तिथे निघोजकर महाराज येतात आणि निघोजकर महाराज मोठ्याने ओरडतात, इंद्रायणी थांब, पैशासाठी आपण कीर्तन करत नाही, आपण भक्तीचा बाजार करत नाही बाळा, आणि तू कीर्तन इथे कशी काय करतेस? तुला माहिती तरी आहे का तुझ्या कीर्तनाचे 50,000 रुपये घेण्यात आले आहेत? तेव्हा मात्र इंदू काहीच बोलत नसते. तेव्हा व्यंकू महाराज पाठीकडून येतात आणि इंदूला बोलतात, इंदू बाळा, मी तुला सांगितलं होतं ना तू इथे यायचं नाहीस म्हणून, तरी सुद्धा तू का आलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करणार होते मी? मोठ्या बाई ऐकायला तयार नाहीत. मोठ्या बाईंना कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांना समजत नाही. मला तर मोठ्या बाईंच्या या गोष्टीचा खूपच त्रास होत होता, पण मोठ्या बाईंना नाही म्हणणं मला पटत नव्हतं, कारण त्यांनी पहिल्यांदा माझ्याजवळ काहीतरी मागितलं होतं. पण मोठ्या बाई, तुम्ही पैसे घेताय हे मला माहिती नव्हतं. तुम्ही जर का पैसे घेताय हे माहिती असतं तर मी स्वतः या कीर्तनाला नकार दिला असता. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झालं इंदू, तू अति बोलतेस असं नाही का वाटत? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई, तुम्ही मला आणि व्यंकू महाराजांना वेगळं करण्याचा प्रयत्न करू नका. व्यंकू महाराजांचे माझ्यावरती संस्कार आहेत, त्यांनी मला शिकवलंय नेहमी सत्याच्या मार्गाने जायचं, भक्तीचा कधी बाजार करायचा नाही आणि कीर्तनाचे पैसे घेणं आपल्या तत्वात बसत नाही. आम्ही कीर्तनाने लोकांना आनंद द्यायचा प्रयत्न करतो, लोकांच्या मनात असलेले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचे पैसे घेणं हे आमच्या तत्वात बसत नाही मोठ्या बाई. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, बघितलं का वहिनी, अहो त्या लहान मुलीला जे समजतंय ते तुम्हाला समजत नाही. त्या लहान मुलीला माहितीच नाही की तुम्ही तिच्या भक्तीचा बाजार मांडलाय ते. अहो तिच्या जीवावरती पैसे कमवताय ते, त्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या जीवावरती पैसे कमवा, तुम्ही स्वतः काहीतरी होऊन दाखवा ना. एवढं काय तुमची परिस्थिती आली की तुम्हाला इंदूच्या जीवावरती पैसे कमवावे लागतायत? आणि व्यंकू महाराज इंदूचा हात धरतात आणि तिथून घेऊन तडक घरी येतात. इकडे घरी आल्यानंतर मोठ्या बाई सुद्धा येतात आणि तेव्हा व्यंकू महाराज खूपच चिडतात. व्यंकू महाराज अंताजींना बोलतात, दादा अरे या वहिनीने आज लाज आणली. निघोजकर महाराजांना दिग्रसकरांच्या समोर, दिग्रसकरांना निघोजकर महाराजांच्या समोर झुकावं लागलं. अरे त्यांच्या पाया पडण्यासाठी नाही रे, तर पैशाने कीर्तन करतात यासाठी. अरे काय विचार करत असतील निघोजकर महाराज माझ्याबद्दल, इंदूबद्दल?
खरं सांगायचं तर वहिनीने आपली लाज चव्हाट्यावरती आणली. तेव्हा मात्र अंताजी आनंदीबाईंच्या शेजारी जातात आणि आनंदीबाईंच्या सणसणीत कानाखाली मारतात. आनंदीबाईंना म्हणतात, आनंदी, खरं तर मला काल रात्रीच तुझ्या या वागण्याचा डाऊट आला होता, पण मी मात्र स्वतःला कंट्रोल केलं होतं, कारण कुठेतरी असं वाटत होतं की तू सुधारलेस, पण नाही आनंदी, तू कधी सुधारू शकतच नाहीस, कारण मुळात आनंदी तो तुझा स्वभावच नाही. आनंदी, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस आणि त्या पोरीच्या जीवावरती पैसे कमवण्याचा विचार करू नकोस. जर का तसा विचार करत असशील तर स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेशील. तेव्हा मात्र आनंदीबाई बोलतात, बोला तुम्ही मलाच बोला, अहो काय झालं पैसे घेतले तर काय हरकत आहे? आणि भाऊजी तुम्ही एवढं बोलताय, अहो घर कशाने चालणार मग? अहो जरा विचार करा ना, मुलं मोठी होत चाललेत, त्यांचे रोजचे खर्च वाढत चाललेत, तुम्ही दोघंही कुठे कामधंद्याला नाही तर पैसे आणायचे कुठून? जर का कीर्तनाने पैसे येत असतील तर कीर्तनाचे उचित पैसे घ्यायला काय हरकत आहे? भाऊजी तुमची ही तत्व तुमच्याजवळ ठेवा, पण मी जे बोलते ना ते आयुष्य आहे, एवढं लक्षात ठेवा. आयुष्य जगायला पैसा लागतोच, पैशाशिवाय कोणतीच कामं होत नाहीत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, ते तुमच्यासाठी, माझं काय करायचं ते मी माझं बघेन, पण इंदूच्या जीवावरती तुम्ही पैसे कमवलेले मला अजिबात चालणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांचं बरोबर आहे की मोठ्या बाई बोलतायत ते खरोखर विचार करण्यासारखं आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.